Smart Ahmednagar News.
आज दिनांक 26 जून 2025 बूथ हॉस्पिटलचा 86वा वाढदिवसाच्या निमित्ताने मा फारुख गुलाब शेख, ग्लोबल मानव पब्लिक सेवा समितीचे पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष यांच्यातर्फे बूथ हॉस्पिटल प्रशासक मेजर रवींद्र गायकवाड व मेजर उषा गायकवाड, HR सहाय्यक प्रशासक यांचा गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला व थोडक्यात हॉस्पिटलच्या सेवा कार्याविषयी माहिती घेतली.
नमस्कार, मी मेजर रवींद्र गायकवाड, प्रशासक, बूथ हॉस्पिटल.
नमस्कार, मेजर तुषार गायकवाड, असोसिएट ॲडमिनिस्ट्रेटर आणि HR.
आज आपल्याशी संवाद साधायला खूप आनंद होत आहे. विशेष करून आजच्या दिवसामध्ये इव्हेंजलिन बूथ हॉस्पिटल हे 86 वर्ष पूर्ण करत आहे. आज आपलं वर्धापन दिन आहे आणि या वर्धापनाच्या निमित्ताने आज आपल्याशी संवाद साधत असताना मी काही गोष्टी आपणास सांगू इच्छितो. ही जी हॉस्पिटल आहे, या हॉस्पिटलची एक वेगळी ओळख आहे. त्याचं नाव जरी इव्हेंजलिन बूथ हॉस्पिटल असलं तरी ग्रामीण भागापासून ते शहरी भागापर्यंत या हॉस्पिटलची ओळख दगडी दवाखाना या नावाने आहे. विशेष करून आम्ही जर पाहिलं तर दगडी दवाखाना हा अमेरिकन मिशनद्वारे सुरू करण्यात आला होता आणि याची सुरुवात 1904मध्ये झाली होती. आणि विशेष करून डॉक्टर रुथ ह्यूम यांनी या दवाखान्याची सुरुवात केली होती. 1932मध्ये या हॉस्पिटलला जनरल हॉस्पिटल हे मानांकन दर्जा प्राप्त झाला. आणि विशेषतः हे सर्व होत असताना काही कारणास्तव.